नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे, लॉंग व्हिडिओ नाही टाकले मी, ब्लॉग नाही टाकले, पण शॉर्ट व्हिडिओ टाकले की आम्ही फिरायला चाललो आहोत. दहा ते बारा दिवसाचं ट्रिप आहे, बारा दिवसाचं ट्रिप आहे. दोन तारखेपासून आम्ही निघालो फिरायला वेगवेगळे ठिकाणं. आता कोणत्या कोणत्या ठिकाणी जाणार आहोत ते पण नक्की माहीत नाही. तर लास्ट लास्टवाला स्टॉप होता आमचा एलोरा, वेरूळच्या एलोरा लेणी. तर तिथला पहिला व्हिडिओ मी सोडते आणि बाकी एक एक करून मी व्हिडिओ टाकणार आहे. तर प्रेम आणि सपोर्ट कायम असू द्या. तर ही आहे औरंगाबाद जिल्ह्यातील, आता पूर्वी औरंगाबाद म्हणत होते, सध्याचं आहे संभाजीनगर, पण औरंगाबाद म्हणून तोंडात बसलेला आहे ना, तर पटकन औरंगाबाद येतो, संभाजीनगर येत नाही.
हो का?
तर एलोरा लेणी कुठे आहे? तर वेरूळ ह्या गावी आहे आणि तिथे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वराचं, शिवशंकराचं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मंदिर आहे.
पहिल्याच्या काळातली आहे.
तिथे आम्ही गे गेलो नव्हतो, कारण त्याची वेळ झाली होती दुपारची ब्रेकची, तर मग आम्ही तिकडे गेलो नाही.
रोजच दरवाजा खुला केला असता.
आम्हाला परत दुसरे ठिकाण गाठायचे होते. त्यामुळे एलोरा लेणी सांस्कृतिक तसेच ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण स्थान आहेत.
आहे, पण इथं तुला चिप्सचं पॅकेट दिसते का कुठं? दिसला का सांग.
त्या पाचव्या ते दहाव्या शतकाच्या दरम्यान कोरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मध्ये एकूण चौतीस गुहा आहेत आणि बौद्ध, हिंदू आणि जैन धर्माचे विविध मठ आहेत, मंदिरे आहेत आणि एकदम सुंदर असं स्थापत्यकलेचे नमुने आहे. इतकं कोरीव काम, इतकं स्पष्ट आणि एकदम खूप छान असं आहे की बघण्यासारखं आहे. जर आपण महाराष्ट्रामध्ये राहतो ना, तर हे आपले सांस्कृतिक धरोहर आहेत, ऐतिहासिक वारसे आहेत, त्या ठिकाणी नक्कीच भेट द्यायला हवी प्रत्येक नागरिकाने. गुहांमध्ये कैलास मंदिर आहे, जिथे शिवशंकराची पिंडीसुद्धा आहे आतमध्ये. ते एक उत्कृ उत्कृष्ट इतिहासकालीन स्थापत्यकलेचा नमुना म्हणून ओळखले जाते आणि सर्व दूर लोकांना माहीत आहे आणि तेच बघायला वगैरे येतात लोक. आणि आता पर्यटन स्थळ म्हणून जास्त प्रचिती आहे ह्या स्थळाची. तर दरवर्षी भरपूर लोक येत असतील, रोजही येत असतील. आणि त्याची तिकीट आहे चाळीस रुपये. जे प्रौढ व्यक्ती आहेत, बाई असेल किंवा माणूस असेल, त्यांची चाळीस रुपये आहे.
मस्त बारीक काम आणि बारीक दगडात
बारा वर्षापर्यंत मुलांना तिकीट लागत नाही, त्याच्यावरती बारा वर्षाच्या नंतर मुलांना तिकीट लागते आणि चाळीस रुपये आहे. या गुहांमध्ये जैन, बौद्ध आणि हिंदू धर्माचे एकत्र मठ आहेत, मंदिर आहेत. त्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये सगळे धर्म कसे एकत्र राहत होते, नांदत होते, एकामेकाच्या धर्माचा आदर सत्कार करत होते. त्यामुळे हे एक धार्मिक सहिष्णुत सहिष्णुतेचे प्रतीकसुद्धा आहे असे मानले जाते.
बिना दगडापासून बनवलेला. चला, आता आम्ही वरच्या भागाला जातोय.
कारण इतिहास काळापासून, पूर्वीपासून हे सगळे आपण पाळत आलेलो आहोत.
मजली आहे.
तर आतासुद्धा आपण भेदभाव न करता सगळंच काही एकत्र पाळत येतो आणि पाळतच आहोत.
चंद्राच्या भारंगी पत्थर अनुमानी पायाने चालले तरी झाडाला पाय ठेवला.
अशा वेळेस एखादा गाईड असेल छान मार्गदर्शन करणारा, तर खूप छान चांगली माहिती मिळते आपल्याला इतिहासकालीन. आणि हे लेण्या म्हणजे दोन मंजिला इमारत आहेत आणि पूर्णपणे दगडात कोरलेले आहेत. जिकडे बघेल तिकडे दगड. एक मोठी पहाडी असेल, त्याला कापलेलं असेल, कारण मधातून गॅप आहे. आणि असं वाटते की खूप छान वाटते तिथं गेल्यावर, शांत वाटते आणि बरेच लोक बघायला येतात.
चला,
आणि गाईड वगैरे पण तिथेच असते.
डबल मजली आहे ना?
आपण ज्याच्याकडे पैसे ते गाईड वगैरे करतात आणि माहिती घेतात.
चप्पल ठेवण्यासाठी आहे इथं.
तर आम्ही गाईड नव्हता केला, एका व्यक्तीने गाईड केला होता. तर आम्ही तिकडे तिकडे जात होतो, ऐकत होतो त्यांच्यानुसार. खूप छान असं उत्तम, एकदम पूर्वीच्या काळामध्ये बघा मशीन नव्हती, काही नव्हती, एकदम हाताने बनवायचे, तरी एकदम किती नक्षीकाम सुंदर बनवायचे, अजिबात न चुकता न बिघडवता.
ए दादा चल, गाडी नको खेळू, चल इकडे. आतमध्ये सगळीकडे अंधार आहे आणि अंधारामध्ये बघतायत एकदम मस्त किती स्तंभ आहेत.
असं बघून असं वाटतंय की खरंच त्या काळातले लोक किती पारंगत होते आपल्या चित्रकलेमध्ये. इतकं स्वच्छ आहे ही लेणी गुफा, बाहेर पण आणि आतमध्ये पण.
एका लाईनीमध्ये सहा स्तंभ आहेत.
काही काही गुफांमध्ये ते वटवाघूळ वगैरे राहत असतील तर घाणवास येतो, पण बाकी बाहेर वगैरे पण अजिबात कचरा टाकलेला नाही.
हे
तिथे वॉचमॅन वगैरे राहतात ना, ते खाल्लेलं पेललेलं बिलकुल कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायला सांगतात. तसं तर ते आतमध्ये काही खायचं प्यायचं घेऊन जायला सांगतच नाही, नाही म्हणतात, कारण आपली लोकं माहिती आहे ना, खायला घेऊन जातात आणि जिथे खाल्लं तिथेच टाकतात.
अ जाऊ दे बाबा,
आता तर असंच आहे, जिथे बघेल तिथे सरकारी स्थानक असतील, जसे बस स्टॉप असेल, रेल्वे स्टेशन असेल, कुठे पण असं घाण करून ठेवतात.
फोटो काढा. हा फोटो काढा,
म्हणून बरं आहे त्यांचं की ते आतमध्ये घेऊन जायला नाही सांगत, नको म्हणतात. आणि जे काही असेल ते खाल्लेलं ते बिलकुल प्रॉपरली कचऱ्याच्या डब्यात टाकायला सांगतात.
फोटो काढ.
आणि खरं म्हणजे ते सांगायला नको पाहिजे, आपली प्रत्येक नागरिकाची नैतिक जबाबदारी आहे. आणि खरं म्हणजे हे लहानपणापासूनच वळण लावायला पाहिजे मुलांना. खाल्लेलं पिल्लेलं घरातसुद्धा प्रॉपर कचऱ्याच्या डब्यामध्ये नेऊन टाकायचं, मग ती तीच सवय राहते मोठ्यापणीपर्यंत.
कसे कसे बनवलं असेल, किती लागला असेल लोक. तर असे पहाडीचे तर भरपूर असे आहेत तर इकडे हे पूर्ण अखंड पहाडी असेल ना, पहाडीला खोदून हे ते त्यांनी बनवला.
म्हणजे आपल्या ज्या सवयी आहेत त्या पण चांगल्या होतात आणि असं घाण वगैरे होत नाही सार्वजनिक ठिकाणी. दिवसातून कितीतरी पर्यटक लोक येत असतील ह्या स्थळांना व्हिजिट करायला. अजिंठा लेणी मी बघितल्या आहेत, माझं लग्न व्हायला होतं म्हणजे सात आठ वर्षापूर्वी. आता लग्नाला तर सात वर्ष कंप्लीट झाले, आठवा वर्ष चालू आहे. तर लग्नाच्या आधीसुद्धा दोन तीन वर्षाच्या आधी मी अजिंठा लेणीला गेले होते. त्यावेळेस मी एका प्रोजेक्ट केला होता हेल्थ डिपार्टमेंटचा, तर तो पूर्ण महाराष्ट्रभर होता, बहुतेक जिल्हे बघितले होते मी त्यावेळेस. तर त्या अजिंठा लेणीसुद्धा तिथून जवळ होत्या म्हणून आम्ही व्हिजिट केलं होतं. खूप छान आहेत त्यासुद्धा आणि ह्यासुद्धा खूप छान आहेत. एक एक बघितलं तर असं एकदम भारी वाटतं. आणि कलाकारी म्हणाल तर कला कला कलाकारीचे तर उत्तम नमुने आहेत इथं वेगवेगळ्या.
कोडाई आहे तिथं इंग्रजाच्या काळातले. चल ए दादा, इंग्रजाच्या काळातले ना ते आपल्याच काळातले होत, आधीचे पूर्वीचे. आता कोणत्या काळातले होत तेवढा माहित नाही. कितीतरी हजार वर्षापूर्वीचे आहेत हे बांधकाम. तुला राहायचं आहे का इथं? हा हा, इकडे या, इकडे या. एकदम असा बारीक नक्षीकाम आहे, है ना? हे बारीक डिझाईन आहे एकदम. हो, किती बारीक डिझाईन आहे ना, कसे कसे केला पूर्वीच्या काळात एवढी कला होती. आता तर मशनीना तरी आहे, पहिले तर नुसती हाताना छिन्नी हातोडा याच्यानाच.
आता
तीन मंजिला इमारत आहे ह्या गुफाची आणि वेगवेगळ्या खोल्या आहेत इथे, बरेच अशा खोल्या आहेत.
राहू दे राहू दे, इकडे गेली गेली गेली, चल खारुताई गेली, चला
आणि ज्या मंदिराच्या मागच्या साईडला पडव्या आहेत ना, तर त्या अशा वाटतात की चारही अँगलनी सारख्याच आहेत अशा वाटतात.
चल चल. नंदी भगवानजी
तर बघा इथं नंदी आहेत, नंदी महाराजचं मंदिर आहे. तिकडे आतमध्ये दाखवलं होतं ते शिवलिंग, मोठी शंकराची शिवलिंगाची पिंडी होती तिकडे.
मस्त. बाहेरचा एरिया किती छान दिसते. आमच्या सोबतचे कुठे गेले पण? मंदिरात गेले असतील, जाऊ दे. अजून पुष्कळ गुफा आहेत. हा इकडे गुफा आहे, तिकडे गुफा आहेत, पुष्कळ गुफा आहेत, एकच नाही आहे. खरंच रे. हे वर जातात सगळे, सगळे इथं वर जाऊन का पंढरी दनानद. मूर्ती खंडित झाल्या आहेत, तुटल्या आहेत तेवढ्या वर्षाचे, काय काही कुठं कुठं तुटून गेल्या मूर्त्या. नाही, पडवी असेल सफरी, एकदम लांबच लांब चारही बाजू. एवढा दगड फोडायला किती वर्ष लागले असतील, किती टाइम लागला असेल. एकदम सूक्ष्म कोरीवकाम, एकदम फिनिशिंग पहा, एकदम चौकोन तर चौकोन, गोल तर गोल आहे ना फिनिशिंग. सफरी देवी देवता, लांबच लांब सफरी.
बिलकुल लांबी रुंदी जेवढीच्या तेवढी असेल. आपण चालत आलो तर तेही सफरी तेवढीच वाटली, हेही सफरी तेवढीच वाटली, तेही सफरी तेवढीच वाटली. कठीण बांधकाम आहे.
आता जे वीस रुपयाचं नोट चलनामध्ये आहे पिवळ्या कलरचं, ते आपला हेच एलोरा लेणीचं तिच्या त्याच्यावरती छाप आहे. तुम्हाला काय वाटते? तर हेच ते छाप आहे. आणि असं वेगळ्या अँगलने मी दाखवते, पण कोणत्या अँगलने घेतलेलं माहीत नाही, पण ते हेच आहे वेरूळ ए वेरूळची लेणी. पूर्ण बघितलं, पूर्ण बघेपर्यंत त्याच्यामध्ये तर तीन चार तास आरामात गेले. नंतर आम्ही आलो बाहेर आणि बाहेरसुद्धा एका ठिकाणी वरून जे पाणी पडत होतं, ह्या ठिकाणी बघा एका कोपऱ्यामध्ये वरून जे पाणी पडत होतं ते एक विहिरीसारखं ठिकाण आहे. त्या ठिकाणी तो पाणी गोळा होत होता आणि त्याच्यामध्ये कचरा, बाटला बुटला बऱ्याच अशा फेकल्या होत्या.
खराब झालाय, साचलाय.
तर इथून वरून पडणारा पाणी आहे नॅचरली तो आहे हे. आणि नंतर समोरचे जे गुफा आहेत तिकडे बघायला गेलो तर त्या प्रत्येक गुफामध्ये आतमध्ये नाही गेलो आम्ही, बऱ्याच अशा गुफा होते, चौतीस गुफा म्हणजे भरपूर झाले.
आई दोन मजली आहे. सरक तिकडे समोर जा. हे किती होय? दहा. लेणी क्रमांक दहा. अरे एक्झिट तिकडेच असेल, जिथून घुसलून ना तिकडे एक बाजूला दरवाजा होता ना, तिकडे एक्झिट असेल.
कैलास लेणीनंतर मोठी लेणी ही आहे. तर ही आता लक्षात पण नाही किती नंबरची आहे, पण ही आहे. एक विदेशी व्यक्ती येताना दिसला तिकडून आम्हाला. आणि इकडे सुद्धा छान असं गार्डन वगैरे आहे, वॉचमॅन आहेत आणि गाडीची पण व्यवस्था होती, कारण हा कैलास लेणीच्या बाजूला धबधबा आहे, पण आता पाणी झाला नाही त्याच्यामुळे काही तो धबधबा प्रवाहित नव्हता, पण हाच तो धबधबा आहे.
जंगलही तेवढाच आहे, आहे ना जंगल एकदम झाडी झुडपे. सीताफळाचे पण भरपूर झाड आहेत. हे सीताफळाचेही झाड आहेत, खात असतील लोक येऊ येऊ. बोरीचेही झाड आहेत, भरपूर आहेत भरपूर. तिकडे टॉयलेट बाथरूम आहे.
एकोणवीस ते तेवीस नंबरच्या गुहा आम्ही बाहेरूनच बघितल्या, आतमध्ये काही गेलो नाही. तिथे वटवाघूळ वगैरे राहत असतील तर एकदम घाण वास येत होता. तर असे आहेत बघा छान असे आपले इतिहासकालीन ऐतिहासिक वास्तू वेरूळच्या एलोरा लेणी खूप छान आहेत. निसर्गरम्य परिसर आहे, स्वच्छ शांत वातावरण, शुद्ध हवा आहे, पाय आपले थकून जातात. चला.